जर निवडून आणल्यानंतर आपल्या या जे समाजामध्ये जे तेढ निर्माण होत होतं ते तेढ निर्माण होणार नाही आणि हे देगलूर गुन्ह्यागोविंदानं आपल्या समाजाला चांगलं वातावरण या ठिकाणी मिळणार आहे. आणि या घड्याळीला आणि इतर पक्षाला जर निवडून दिलं तर या देगलूर तालुक्यामध्ये तंटे वेगवेगळे वाढणारच आहेत. गल्लोगरी जर बुक्की चालू करायचं असेल तर त्यांना निवडून द्यायचं आहे. घराघरामध्ये जुवारी जर चालू करायचं असेल, घरामध्ये जर मटक्याचं बाजार जर आपल्याला चालवायचं असेल, गल्ले बोळामध्ये एका कॉर्नरला त्या कॉर्नरला प्रत्येक वार्डाला घरोघरी बुक्की क्रमांक 1, क्रमांक 2, क्रमांक 6, 5 या क्रमांकाचे छक्का आला, सत्य आला, आट्टा आला, कल्याण कोणतं आलंय, अंदर कोणतं आले, बाहेर कोणतं आले, या जर तुम्हाला करायचं असेल, कल्याणचा बाजार जर या ठिकाणी मांडायचा असेल, कल्याणचा बाजार जर या ठिकाणी मांडायचा असेल, कल्याणचा बाजार जर या ठिकाणी मांडायचा असेल तर त्यांना मदत करायची आहे. आणि जर आपापल्या सगळ्यांना गुणागोविंदानं, मित्रत्वानं, आपुलकीनं, प्रेमानं जर वागायचं असेल, या भागाचा विकास जर करून घ्यायचा असेल तर मोगलाजी मामासारखं नेतृत्व आपल्या जवळ आहे, अविनाश भाऊ सारखं नेतृत्व आपल्याकडे, एक अभ्यासक, एक सुशासक असं रामदासजी पाटील साहेबांचं नेतृत्व आपल्याला या ठिकाणी या माध्यमातून आपल्याला लाभलेले आहे. असेच या ठिकाणी असे बालाजी यांना असतील, या ठिकाणी सगळे ज्यांचं वेळ आपण नाव घेऊ शकत नाही, सगळे मंडळी आपल्या पाठीमागे आहेत. आपल्या सुखदुःखामध्ये हीच मंडळी आपल्याला धावून येणार आहेत.
हिंदुहृदय सम्राट सरसेनापती शिवश्री महान बाळासाहेब ठाकरे. प्रथमतः सर्व महापुरुषांना आणि त्यांच्या महान कार्याला त्रिवार कोटी कोटी अभिवादन. आदरणीय विचारमंच, वेळाअभावी मी सर्वांची नावे घेऊ शकत नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या संदर्भात आज आझाद कॉलनी वार्ड क्रमांक 11च्या प्रभाग क्रमांक 11च्या या कॉर्नर बैठकीला उपस्थित असलेले सर्व या भागातील सर्व ज्येष्ठ कनिष्ठ सर्व मतदार बंधूंनो आणि उपस्थित सर्व या ठिकाणी असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझा दंडवत. जय महाराष्ट्र. मित्र, जसजसे निवडणुकीचं काळ जवळ येत आहे तसतशी रंगत या ठिकाणी देगलूरमध्ये पाहायला मिळत आहे. एकीकडे धनशक्तीचा वर्षाव चालू आहे तर एकीकडे जनसामान्यामध्ये आपल्यामध्येच मिसळणारं नेतृत्व या देगलूरमध्ये पायला भिंगरी लावून अविनाश निलमवारच्या माध्यमातून फिरत आहेत. अविनाश निलमवार जेव्हा वार्डा वार्डामध्ये जात आहेत तर जात असते वेळेस जनतेतली भावना, जनतेचं प्रेम, जनतेचं जे काय आशीर्वाद आहे त्यांच्या पाठीमागे भक्कम असं दिसत आहे. तर एकीकडे धनशक्तीच्या माध्यमातून घरोघर जाऊन वेगवेगळ्या माध्यमातून प्रलोभने देऊन प्रत्येकाच्या घरामध्ये फोडाफोडीचं राजकारण या ठिकाणी चालू आहे. त्यांच्याकडे प्रत्येकाची रेट या ठिकाणी चालू झालेली आहे. जर नेता असेल तर त्याच्या पाठीमागे 20-25 जर कार्यकर्ते असतील तर त्याला 3 लाख, 5 लाख, 10 लाख अशा प्रकारचं प्रलोभन देण्याचं काम या राष्ट्रवादीच्या मंडळीकडून या ठिकाणी चालू आहे. ते कुठेतरी थांबले गेलं पाहिजे. मित्रांनो, त्यांची माया ही जमवलेली माया कोणत्याच्या काबाड कष्टातून, कोणत्या तुरीची पट्टी असेल, सोयाबीनची पट्टी असेल की कोणत्या या ठिकाणी कापसाची पट्टी नाही, तर या आपल्यातूनच आपल्याच माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे नंबर 2च्या पैशाच्या माध्यमातून या ठिकाणी उकळलेला पैसा आहे, ते पैसा हा आपलाच आहे, ते त्यांचा काबाड कष्टाचा पैसा नाही. जर काबाड कष्टाचा पैसा असेल तर त्या देते वेळेस प्रत्येक वेळेस ते विचार केले असते, पण या ठिकाणी वेगवेगळ्या अभिलाष दाखवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. एकीकडे 1 एकरची जागा घेऊन त्या ठिकाणी शेड मारून त्या ठिकाणी रात्रंदिवस त्या ठिकाणी पैसे देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे, ते आपण या नजरेला दिसत आहे. पण हे निवडणूक आयोग हे मूग घेऊन गप्प बसलेले आहे. एकीकडे सामान्य जनता या ठिकाणी रात्रीला जर कुठे 10 वाजता जर 2 ते 3 व्यक्ती जर या ठिकाणी थांबत असतील तर त्या ठिकाणचं या ठिकाणचं प्रशासन पोलिसांच्या माध्यमातून डीएसपीच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना रोखण्याचं काम करत आहे. पण त्या ठिकाणी चालू असलेली 1 एकरच्या जागेमध्ये या ठिकाणी 500 ते 700 लोक हे रात्रंदिवस त्या ठिकाणी पैशाचं प्रलोभन देण्याचं काम चालू आहे. त्या ठिकाणी कोणी धार टाकत नाहीत. हे माझं प्रशासनाला या ठिकाणी या प्रश्न आहे. मित्र, निवडणुकीचा काळ चालू असते वेळेस निवडणुकीचा काळ जसा जसा समोर येत आहे तस तसं या ठिकाणी रंगत लागलेली आहे. ज्या माणसानं उभं आयुष्य जनसामान्यांचे नेतृत्व करण्यासाठी या देगलूर तालुक्यातील देगलूर शहरातील जनसामान्यांना एक व्यासपीठ देण्याचं काम मशनाजी निलमवार साहेबांचे लोकनेते यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेले होतं, तर त्यांच्याच हाताला बोट धरून या ठिकाणी नेतृत्व करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून या मंडळीनं राजकारणात आलेले होतं. त्यांना कोणी कुत्रं या ठिकाणी ओळखत नव्हतं, पण त्या माणसानं मी तर मोठा झालो पण सहकारी सुद्धा या ठिकाणी मोठे झाले पाहिजे, त्यांना सुद्धा व्यासपीठ मिळालं पाहिजे म्हणून कोणाला नगराध्यक्ष बनवलं, कोणाला नगर उपाध्यक्ष बनवलं, कोणाला नगरसेवक बनवलं, ज्यांची ताकद घराच्या बाहेर निघायची नव्हती. असा काळ तुम्ही आठवा, 1990 असतील, 2010 असेल, त्या ठिकाणी त्यांना घराच्या बाहेर फिरता येत नव्हतं. पण या माणसाच्या नेतृत्वाखाली जी हिंमत, जी ताकद त्या माणसाने या मंडळींना दिली होती, तर आज तागत त्यांच्या घरावरती या ठिकाणी नेतृत्व करण्याची संधी आली तर त्यांना वाऱ्यावर सोडण्याचं काम या मंडळीने केलेले आहे. हे आपण सुद्धा या ठिकाणी विचारात घेतलं पाहिजे. ज्या माय माऊलीनं यांना घडवण्यासाठी यांना कुठेतरी त्यांच्या हातचं काहीतरी खाल्लेलं असेल ना, हे आपण विचारात घेतलं पाहिजे. ज्या माय माऊली आज दारोदारी फिरत आहे, प्रत्येकाचा आशीर्वाद घेण्यासाठी प्रत्येक गल्लीमध्ये फिरत आहे, तर फिरत असताना त्यांचा मुलगा सुद्धा आहे, प्रत्येकाचा आशीर्वाद घेत आहे, प्रत्येकाची भेटीगाठी घेत आहे, प्रत्येकाचे आशीर्वाद घेत आहे, सुखदुःखामध्ये जात आहे, त्यांच्या पाठीमागे आपला भक्कमपणे उभा टाकायचं आहे. पण हे करत असताना त्यांचे टिंगल टवाळी करण्याचं काम या राष्ट्रवादीच्या नेत्यांमार्फत या आपापसामध्ये बोललं जात आहे. अरे ज्या माणसानं तुम्हाला घडवलं, तुम्हाला सुखदुःखामध्ये मदत केली, तुम्हाला कुठं कोणी ओळखत नव्हतं, तुम्हाला एक व्यासपीठ मिळवून दिलं, या नगरपालिकेचं नगराध्यक्ष बनवलं, उपाध्यक्ष बनवलं, नगरसेवक बनवलं, प्रत्येकाला वेगवेगळ्या माध्यमातून मदत करण्याचं काम हे लोकनेते माननीय मशनाजी निलमवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झालेलं होतं. त्यांचं कुठेतरी आशीर्वाद, त्यांचं ऋण फेडण्याचं आता कुठेतरी आपल्याला एक
आता एक संधी मिळालेली आहे, त्या संधीचं सोनं आपल्याला करायचं आहे आणि येत्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एका या धनशक्तीला लात मारून फक्त जनशक्तीच्या माध्यमातून पंजा आणि पंजा या निशाणी समोर बटन दाबायचं आहे. आपला उमेदवार कोणी असेल बघायचं नाही, आपला निशाणी एकच, आपला उमेदवार एकच. पंजाला जर निवडून आणल्यानंतर काय होते मी सांगतो. पंजाला जर निवडून आणल्यानंतर आपल्या या जे समाजामध्ये जे तेढ निर्माण होत होतं ते तेढ निर्माण होणार नाही आणि हे देगलूर गुन्ह्यागोविंदानं आपल्या समाजाला चांगलं वातावरण या ठिकाणी मिळणार आहे. आणि या घड्याळीला आणि इतर पक्षाला जर निवडून दिलं तर या देगलूर तालुक्यामध्ये तंटे वेगवेगळे वाढणारच आहेत. गल्लोगरी जर बुक्की चालू करायचं असेल तर त्यांना निवडून द्यायचं आहे. घराघरामध्ये जुवारी जर चालू करायचं असेल, घरामध्ये जर मटक्याचं बाजार जर आपल्याला चालवायचं असेल, गल्ले गोळामध्ये एका कॉर्नरला त्या कॉर्नरला प्रत्येक वार्डाला घरोघरी बुक्की क्रमांक 1, क्रमांक 2, क्रमांक 6, 5 या प्रमाणाचे छक्का आला, सत्य आला, आटा आला, कल्याण कोणतं आलंय, अंदर कोणतं आलंय, बाहेर कोणतं आलंय, या जर तुम्हाला करायचं असेल, कल्याणचा बाजार जर या ठिकाणी मांडायचा असेल तर त्यांना मदत करायचं असेल आहे. आणि जर आपापल्या सगळ्यांना गुणागोविंदानं, मित्रत्वानं, आपुलकीनं, प्रेमानं जर वागायचं असेल, या भागाचा विकास जर करून घ्यायचा असेल तर मोगलाजी मामासारखं नेतृत्व आपल्या जवळ आहे, अविनाश भाऊ सारखं नेतृत्व आपल्याकडे, एक अभ्यासक, एक सुशासक असं रामदासजी पाटील साहेबांचं नेतृत्व आपल्याला या ठिकाणी या माध्यमातून आपल्याला लाभलेले आहे. असेच या ठिकाणी असे बालाजी यांना असतील, या ठिकाणी सगळे ज्यांचं वेळ आपण नाव घेऊ शकत नाही, सगळे मंडळी आपल्या पाठीमागे आहेत. आपल्या सुखदुःखामध्ये हीच मंडळी आपल्याला धावून येणार आहेत. अरे आपल्याला येऊन येऊन येणार तर कोणती वेळ आहे? आपल्याला एक पोलीस स्टेशनचं काम असेल, या नगरपालिकेचं काम असेल, या डिव्हिजन ऑफिसचं काम असेल किंवा कोणत्याही रात्रीला बेरात्रीला कोणतंही काम असेल तर आपल्या या ठिकाणचा शाहरुख जे आपले मित्र आहे त्यांच्याकडे आपण धावून घेऊ शकतो. आजार सारखे मित्र आपल्या सोबती आहे. या ठिकाणचे सर्व मंडळी आपल्याला धावून येत आहेत. कोणत्या बड्या नेत्याकडे आपल्याला जायची गरज नाही. इमानदारी सांगावं, गेल्या 5 वर्षामध्ये 10 वर्षामध्ये त्या नगरसेवकाकडे आपल्या कोणतं काम पडलं होतं काय? अजिबात काम पडणार नाही. आपण आपल्या ताकदीवर, आपल्या या सगळ्यांच्या मंडळीच्या जोरावर आपण या ठिकाणी काम करू शकतो. त्यांनी सांगत आहेत तुमच्या पाठीमागे आम्ही आहोत. अहो तुम्ही कोणाचं भलं केलं? आज तुम्ही जर भलं करायचं असेल तर फक्त आजूबाजूची शेती खरेदी करण्याचं, त्या ठिकाणी आपल्या चेले चपाट्याला कामं देऊन, आपल्या गुत्तेदारांना कामं देऊन त्या ठिकाणी घरांच्या माध्यमातून नंबर 2चा पैसा तुम्ही आम्हा या ठिकाणी जमा करता, हे आम्हाला डोळ्यात देखच माहित आहे. कुठे लक्ष्मण पदमर साहेब तुम्ही आम्हाला शिकवता? अरे या देगलूरचं बट्ट्याबोळ करण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलेले आहे. आणि एकीकडे म्हणायचं की या देगलूरचा मी खरा विकासाचा आयडॉल आहे. जर विकासाचा आयडॉल असाल तर गेल्या वेळेस तुम्हाला नगरपालिकेमध्ये चिटपट करण्याचं काम आमच्या मोगलाजी साहेबांनी या ठिकाणी केलं नसतं. जर तुमचं या ठिकाणचं आयडॉल जर पाहिलं असतं, तुम्ही फक्त एकच आयडॉल आहोत. तुमच्या आजूबाजूचे जे चले चपटे आहेत त्यांना भरमसाठ श्रीमंत करण्याचं काम या ठिकाणी केलेले आहे. मटक्याच्या माध्यमातून असेल, त्या घरांच्या माध्यमातून असेल, आजूबाजूच्या जे माफिया राज या ठिकाणी चालू आहे त्यांच्या माध्यमातून तुम्ही आम्हा ठिकाणी पैसा चालू जमा केलेला आहे, त्यांचा पैसा अजिबात सोडायचा नाही.
ते आपले कोणतं काय घामाचा पैसा नाही, ते फक्त नंबर 2 मटक्याच्या माध्यमातून, रेतीच्या माध्यमातून, घरांच्या चांगलं या ठिकाणचं जर एकोप्याचं जर वातावरण तयार करायचं असेल तर फक्त आघाडीचे जे उमेदवार आहेत पंजासमोरील बटन दाबून मनोरमाताई निलमवार यांना विजय करून या देगलूरमध्ये फक्त आणि फक्त जनशक्तीचाच विजय या ठिकाणी निवडून द्यायचा आहे. आणि येणाऱ्या 3 तारखेला फक्त गुलाल कोणाचा उधळायचा, फक्त पंजाचा उधळायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.